Hello friends, Neelus Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा असा एक चाट आयटम जो सगळ्यात प्रसिद्ध असला आहे तो म्हणजे पाणीपुरी. चला तर मग पाणीपुरीला लागणारं साहित्य बघूया. इथे मी घेतल्या आहेत पाणीपुरीच्या पुऱ्या, ज्या आपल्या मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात. याकरता मी इथे मूग घेतलेले आहेत. हे मी ओव्हरनाईट सोक करून ते कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. शिजवताना त्यात मीठ व थोडंसं हळद घातलेली आहे. इथे मी घेतले आहेत बटाटे, जे मी उकडून मॅश करून घेतले आहेत. व आता पाणीपुरीला लागणारं पाणी व त्याचं साहित्य बघूया. इथे मी घेतलं आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या, ज्या बारीक चिरून घेतल्या आहेत. पुदिना, चिंचेचा कोळ, कोथिंबीर, गूळ, खजूर, काळं मीठ ज्याला आपण ब्लॅक सॉल्ट म्हणतो, 5 ते 6 काळी मिरी व 4-5 लवंग, मिरची पावडर व मीठ. युज्युअली खूप जण काय करतात, पाणीपुरीचं पाणी बनवताना गोड पाणी, तिखट पाणी हे सगळं वेगवेगळं बनवतात व त्याला वेळही खूप लागतो. पण आज मी तुम्हाला हे पाणी बनवण्याची अगदी सोपी व पटकन होण्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे एका मिक्सी जारमध्ये मी पुदिन्याची पानं, कोथिंबीर, मिरच्या, गूळ, हा चिंचेचा कोळ आहे तो, मिरी व लवंगा, आता आपण खजूर घालूया. या खजुराला मी आता त्याच्यातले ज्या बिया होत्या त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला बियांशिवायही खजूर मिळतात, तेही आपण घेऊ शकतो. आता खजूर घालूया. साधारण अर्धा चमचा काळं मीठ, 1 चमचा मिरची पावडर व थोडं मीठ. हे सगळं घालून आता आपण वाटप करून घेऊया. आपण पाहू शकता आपलं हे पाणी आता छान रेडी झालेलं आहे. मी हे अजिबात गाळून घेणार नाहीये. खूप लोक हे गाळून घेतात, पण ह्यात पुदिना, कोथिंबीर, खजूर यासारखे पदार्थ असल्याने ते आपण असेच यूज केले तरी त्याची टेस्ट आणखी उभरून येते, कारण ह्याच्यात हे न्यूट्रियंट्स व विटॅमिन्सने परिपूर्ण असतं. चला तर मग आता हे आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण पाणीपुरी बनवायला सुरुवात करूया. इथे मी घेतल्या आहेत या पुऱ्या, त्या आपण मधून अशा थोड्याशा फोडून घ्यायच्या आहेत. त्या इझिली एका बाजूने फुटतात. यात आता आपण हा जो बटाटा स्मॅश केला होता तो घालूया. हे जे मूग आहेत उकडून घेतलेले ते घालूया थोडे. व इथे मी कांदा व कोथिंबीर पण घेतलेली आहे, ती पण थोडीशी घालूया. असं करून आपण सगळ्या पुऱ्या छान भरून घेऊया. खूप जण ह्या पुरीत हे सगळं न यूज करता फक्त बुंदीचा वापर करतात. हे ज्याच्या त्याच्या आवडीवर डिपेंड करतं, पण मी हे मूग वगैरे यूज करते जेणेकरून हे एक हेल्दी रेसिपी बनते.
व रात्रीचं जर आपल्याला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल किंवा ऑफिसमधून यायला उशीर झाला असेल तर येता येता आपण ह्या पुऱ्या आणल्या व हे सगळं इन्स्टंट केलं तर खूप आपल्याला त्याचा फायदा होतो. अशी आपली ही इन्स्टंट पाणीपुरीची रेसिपी आता रेडी झालेली आहे. तुम्ही ही पाणीपुरी नक्की ट्राय करून बघा व तुम्हाला आवडली तर मला नक्कीच कमेंट करून कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.